नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. पावसामुळे साताऱ्यातील विविध रस्त्यांची अक्षरशः चाळण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वाहन चालकांना जीव मुठीत धरून या खड्ड्यांमधून प्रवास करावा लागत आहे. पाऊसच थांबत नसल्यामुळं खड्ड्यांची डागडुजी तरी कधी करायची, कशी करायची असा प्रश्न पडल्यामुळं नेमक्या पद्धतीनं याच्या उपाययोजना करण्यासाठी विलंब होत होता. दरम्यान वाहन चालकांची अपघाताची मालिका सातत्यानं सुरू असताना आता काही अंशी वातावरणातील सकारात्मक बदल झाल्यामुळं पाऊस थांबला असल्याचं साताऱ्यातील चित्र आहे. याच अनुषंगानं साताऱ्यातील नगरपालिकेच्या संबंधित बांधकाम विभागानं आता रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवण्याचं सत्र सुरू केलेलं आहे. याची सुरुवात सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या घरापासून केलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणचे खड्डे बुजवण्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. वास्तविक स्वरूपामध्ये सातारा शहरामध्ये विविध रस्त्यांना खड्डे पडल्याचं आपण पाहत आहोत. मात्र संबंधित सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या दारामधील खड्डे जर आपण बुजवले नाहीत तर आपलं काही खरं नाही. त्यांच्याकडून आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये आपल्या कामकाजाचं पोस्टमॉर्टम होणार. या अनुषंगानं खरं तर त्यांचा रोष आपल्यावरती ओढवू नये या अनुषंगानं केलेला हा केविलवाणा प्रयत्न Guruchya batmyanनी आपल्यासमोर मांडलेला आहे. खरं तर सर्वसामान्य सातारवासियांची नित्य होणारी कसरत या संबंधित अधिकाऱ्यांना दिसत नव्हती का? मात्र पावसामध्ये काम केल्यानंतर पुन्हा कामाचा बोजा आपल्यावरती पडू शकतो. आहे ती बिलं अद्याप संबंधित ठेकेदारांना मिळाली नसल्यामुळं वारंवार हेलपाटे मारावे लागत असल्याचं एका बाजूला चित्र असताना दुसऱ्या बाजूला अतिरिक्त कराव्या लागणाऱ्या कामकाजामुळं त्याची बिलं मिळतील का असा देखील प्रश्न या त्रस्त ठेकेदारांसमोर उपस्थित झाल्यामुळं कदाचित ते काम करायला विलंब लावत होते. आता नेमक्या पद्धतीनं अधिवेशन काळामध्ये शनिवार रविवार सुट्टीला ही मंडळी आली असताना आपल्यावरती आपल्या कामावरती ताशेरे ओढू नयेत म्हणून यांनी हा डागडुजीचा केविलवाणा प्रयत्न सुरू केला आहे. समस्त सातारा शहरातील देखील रस्त्यांची अशीच डागडुजी करा, ग्रेड सेपरेटरमध्ये पडणाऱ्या वाहन चालकांचा उपाय तात्काळ करा अशी देखील साद आता समस्त सातारावासीय घालत आहेत.